माझी वसुंधरा अभियान फोर पॉईंट झिरोमध्ये विभाग स्तरावर अमरावती मनपाला पहिला क्रमांक मिळालाय. अमरावती मनपानं एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत शहरात हे अभियान राबवलं होतं. पहिला क्रमांक पटकावल्यामुळे अमरावती मनपाला दीड कोटींचं बक्षीस जाहीर करण्यात आलंय.
पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वावर आधारित माझी वसुंधरा अभियान अमरावती मनपानं एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत राबवलं. माझी वसुंधरा अभियान फोर पॉईंट झिरोमध्ये अमृत गट अमरावती विभाग स्तरावर अमरावती मनपाला पहिला क्रमांक मिळालाय. गेल्या तीन वर्षापासून अमरावती मनपा या गटात पहिली येते. माझी वसुंधरा अभियान फोर पॉईंट झिरोमध्ये अमरावती मनपाला दीड कोटींचं बक्षीस जाहीर झालं आहे. मनपा आयुक्त आणि प्रशासक सचिन कलंत्रे यांनी माझी वसुंधरा अभियान फोर पॉईंट झिरोमध्ये मनपाला जे यश मिळालंय ते मनपाच्या सर्व अधिकारी आणि आणि कर्मचाऱ्यांमुळे मिळाल्याचं सांगितलंय. अमरावती मनपाला केंद्र शासन स्तरावर आणि राज्य स्तरावर पुरस्कार प्राप्त होतोय याचा अभिमान असल्याचंही त्यांनी सांगितलं. अमरावती शहरातील लोकप्रतिनिधींनी आणि नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केल्यामुळे मनपाला हे यश मिळत आहे.